आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी News 24 mi maharashtraवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि राहा ताज्या बातम्यांसोबत अपडेट. सध्या सोशल मीडियावर व्हॉट्सअप ग्रुपवर आपलं ठरलं असा मेसेज खासदार कपिल पाटील यांच्या प्रचारादरम्यान व्हायरल होत आहे. आपलं ठरलं या व्हायरल मेसेजला तालुका प्रमुख कांतीलाल कंटे यांचं खणखणीत उत्तर.
2014मध्ये लोकसभेला युती झाली होती. 2019मध्ये आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आणि पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाने या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये 2014प्रमाणे शिवसेनेने भारतीय जनता पार्टीबरोबर खांद्याला खांदा लावून काम करण्याचं ठरवलेलं आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये इतर मतदारसंघापेक्षा मुरबाड मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारची कार्यकर्त्यांच्यामध्ये कुरबुर नाही आहे. चांगल्या प्रकारचं काम सुरू आहे आणि मुरबाड हा आदरणीय कपिल पाटील खासदार कपिल पाटील यांच्या एकूण मताधिक्यामध्ये मुरबाड हा अग्रेसर राहील, यात अजिबात शंका नाही. कारण या मतदारसंघामध्ये या विधानसभेचे सन्माननीय आमदार कथोरे साहेब यांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठमोठी कामं, रस्ते असतील किंवा विविध कामं असतील, या ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि मी तालुका प्रमुख म्हणून काम करत असताना या मुरबाड मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो, ग्रामपंचायतीच्या निवडणुकापासून सगळीकडे शिवसेनेची संघटना अतिशय चांगल्या प्रकारची बांधलेली आहे आणि एकंदरीत स्वबळावर निवडणुका लढायच्या या उद्देशाने संपूर्ण मतदारसंघामध्ये आदरणीय आमचे जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख प्रकाशजी पाटील साहेब यांच्या आदेशाने आम्ही जे काम केलं ते अगदी तळागाळापर्यंत जाऊन काम केलेलं आहे. त्यामध्ये मग BLA असेल, बूथ प्रमुख असेल, शाखा प्रमुख असेल, या सर्व पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका करून अतिशय मजबूत अशी संघटना उभी केली आहे, बांधणी केलेली आहे. या संघटनेचा फायदा नक्कीच कपिल पाटील.